तर पंचेचाळीस दिवसामध्ये निवडणुकीचा डेटा डिस्ट्रॉय करायची गरज काय? सीसीटीव्ही फुटेज डिस्ट्रॉय करायची गरज काय? नेमकं याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला नेमकी भीती कसली वाटते की ज्या लोकसभेला सात विधानसभांमधून काँग्रेस पार्टी फक्त बत्तीस हजारांनी हरत असेल, मात्र त्याच सात विधानसभांपैकी एक विधानसभेमध्ये महादेवपुरामध्ये एक लाख चौदा हजार मतांनी काँग्रेस पार्टी हरतेच कशी? वेगवेगळ्या पाच ते सहा प्रकारे या इलेक्शनमध्ये घोटाळा करण्याचं काम सरकारकडून किंवा इलेक्शन कमिशनकडून झालेलं आहे. असे तब्बल चाळीस हजार नऊ वोटर्स आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये पी आर एजन्सीचा वापर करून मोठ्या प्रमाणात एखाद्या सुशिक्षित नेत्याला डिस्ट्रॉय करण्याचं काम याच महाराष्ट्रात, याच देशामध्ये एका ठराविक सरकारने केलं, किंबहुना भाजप सरकारने केलं असं विरोधकांचा दावा सातत्यानं होताना आपण बघितला असेल. मात्र जेव्हा एखादा सुशिक्षित नेता राजकारणात असतो त्यावेळेला आपल्याला जरी डिस्ट्रॉय केलं असलं तरी सुद्धा आम्ही लोकशाहीला डिस्ट्रॉय होऊ देणार नाही ही भूमिका हातात घेतो आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा एकंदर सगळ्या मतदान प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीचा हस्तक्षेप झालाय हे सांगणारी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतो आणि हीच प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर सगळं काही पुराव्यानिशी ज्या वेळेला मांडायला लागतो त्यावेळेला तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं वाटतं. नेमकं पत्रकार परिषदेमध्ये काय काय झालं, राहुल गांधींनी काय काय दाखवलं आणि नेमके कोणते पुरावे दिले की ज्या पुराव्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये लोकशाहीला एक मोठा धोका निर्माण झालेला आहे हे निदर्शनास येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं एका विधानसभा मतदारसंघाचं संपूर्ण अनालिसिस राहुल गांधींनी दाखवलं आणि एका विधानसभेमध्ये तब्बल एक लाख दोनशे पन्नास वोटर्स फेक असू शकतात हे निदर्शनास यायला लागतं ना, त्यावेळेला नक्कीच एक लोकशाही राष्ट्रात राहणारा नागरिक म्हणून, भारतीय म्हणून नक्कीच भीती निर्माण होते आणि याच भीतीवरती आज व्यक्त होण्याचा एक छोटासा आपला प्रयत्न असणार आहे. नमस्कार, मी akshay ilake तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय बेधडक अशा आपल्या shabdvede शो मध्ये. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, राहुल गांधींनी जी प्रेस कॉन्फरन्स काल घेतली त्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की या देशामध्ये लोकसभेला जर आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात यश आलेलं होतं. राहुल गांधी असतील किंवा काँग्रेस असतील किंवा एनडीएची युपीएची सगळी आघाडी असेल, या सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीचं यश आलेलं होतं. मात्र तेव्हा सुद्धा काही सीटा संशयास्पद पद्धतीनं हारली गेल्याच्या दावे अनेक पद्धतीनं या सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेले होते. मात्र लोकसभेनंतर ज्या विधानसभा झाल्या, मग महाराष्ट्राची असेल किंवा या देशातल्या अनेक, हरियाणा असेल, अनेक विधानसभा झाल्या, या सगळ्या विधानसभेमध्ये मात्र निकाल अगदी वेगळ्या पद्धतीचे दिसायला लागले. मग ते राजस्थान असो किंवा आणखीन कुठलं राज्य असो, ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकांमध्ये धक्के लागतील अशा पद्धतीचे निकाल दिसायला लागले. सगळे एक्झिट पोल होते ते सगळे एक्झिट पोल फेल होऊन वेगळेच निकाल दिसायला लागले. मग हे नेमकं का होतंय, कशामुळे होतंय, याच्या खोलात जाणं गरजेचं आहे आणि याचाच सगळा अभ्यास करण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं केलंय असं त्यांचं मत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा पुन्हा इलेक्शन कमिशनकडे डेटा मागत होतो की निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे त्याचा सगळा डेटा आम्हाला द्या. मात्र इलेक्शन कमिशन सातत्यानं हा डेटा देण्यासाठी टाळाटाळ करत होतं. मात्र त्यावेळेला त्यांनी जो इलेक्शन कमिशन्सने पेपर्स दिलेले आहेत, जे इलेक्शन कमिशन्सने एका विधानसभेच्या संदर्भानं सात फूट उंचीचे गठ्ठेच्या गठ्ठे त्यांना देण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांचं मत असं होतं की आता डिजिटल युग झालेलं आहे, एखाद्या छोट्याशा हार्ड ड्राईव्हमध्ये आपण संपूर्ण देशाचा नाही तर जगाचा डेटा ठेवू शकतो. अशा काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सात सात फुटाचे जेव्हा गठ्ठे या पद्धतीने इलेक्शन कमिशनकडून मिळायला लागतात त्यावेळेला खरंच आपल्या देशामध्ये लोकशाही ही खरंच पारदर्शकपणे होतीये का? इलेक्शन कमिशन अशा पद्धतीनं का वागतीये? इलेक्शन कमिशन निवडणुकीनंतर सांगते की पंचेचाळीस दिवसांमध्ये आम्ही सीसीटीव्हीचा डेटा डिस्ट्रॉय करणार. त्यावरही राहुल गांधी म्हणतायत की आपल्या देशामध्ये जर एखाद्या हार्ड डिस्कमध्ये संपूर्ण देशाचा वर्षानुवर्षाचा अगदी इतिहासापासून ते आतापर्यंतचा डेटा राहू शकत असेल तर पंचेचाळीस दिवसामध्ये निवडणुकीचा डेटा डिस्ट्रॉय करायची गरज काय? सीसीटीव्ही फुटेज डिस्ट्रॉय करायची गरज काय? नेमकं याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला नेमकी भीती कसली वाटते हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि हा प्रश्न रास्त सुद्धा आहे की डेटा डिस्ट्रॉय करायची सगळ्यात महत्वाची म्हणजे गरज काय? या सगळ्याच्या विश्लेषणाच्या संदर्भात त्यांनी सांगत असताना दरवेळेला आपण बघितलं असेल, काँग्रेस पार्टी असेल किंवा विरोधक असतील, कुठली पार्टी असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, हारल्यानंतर नेहमी असं सांगितलं जातं की कारणं शोधली जातात. मग काही जण म्हणतात की चुकीच्या पद्धतीनं मतदान करून घेतलं, काही जण म्हणतात की पैसे वाटप केले, काही जण म्हणतात की चुकीच्या योजना आणून लोकांना फसवण्याचे काम केलं, असे अनेक कारणं सांगितली जातात. मात्र त्याचा ठोस असा पुरावा कोणता नसतो. मात्र आता राहुल गांधी बोलत असताना ते काही पुराव्यानिशी बोलत होते. म्हणजे त्यांनी जे विश्लेषण सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतोय. त्यांनी एक लोकसभा मतदारसंघ दाखवला. दोन हजार चोवीस साली जी लोकसभेची निवडणूक झाली त्यातल्या बेंगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघाचा त्यांनी डेटा दिलेला आहे की त्या लोकसभेमध्ये काँग्रेस पार्टी ही अगदी बत्तीस हजार सातशे सात मतांनी हारलेली होती. म्हणजे साधारणपणे सात विधानसभांमधून बत्तीस हजार मतांनी ही काँग्रेसची पार्टी हरलेली होती. मात्र तिथंच जर बघायला गेलं त्या लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये अर्थात महादेवपुरा नावाचा जो मतदारसंघ आहे त्या महादेवपुरा मतदारसंघाचं त्यांनी अनालिसिस दाखवलं की ज्या लोकसभेला सात विधानसभांमधून काँग्रेस पार्टी फक्त बत्तीस हजारांनी हरत असेल, मात्र त्याच सात विधानसभांपैकी एक विधानसभेमध्ये महादेवपुरामध्ये एक लाख चौदा हजार मतांनी काँग्रेस पार्टी हरतेच कशी विधानसभेला, हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा होता. आणि म्हणून त्यांनी त्याचं विश्लेषण काढण्याचा प्रयत्न केला आणि सगळा डेटा जो समोर आलाय तो धक्कादायक आहे आणि तोच आपण सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊयात. राहुल गांधींनी सांगितलं की तब्बल सहा प्रकारे वेगवेगळ्या पाच ते सहा प्रकारे या इलेक्शनमध्ये घोटाळा करण्याचं काम सरकारकडून किंवा इलेक्शन कमिशनकडून झालेलं आहे. त्यात सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की डुप्लिकेट वोटर्स मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, जे अकरा हजार नऊशे पासष्ट आहेत. त्यानंतर त्यांनी सांगितलं की फेक आणि इन इनव्हॅलिड ॲड्रेसेस असणारे, म्हणजे चुकीचे पत्ते आहेत, फेक पत्ते दिलेले आहेत, असे तब्बल चाळीस हजार नऊ वोटर्स आहेत की ज्यांचा चुकीचा पत्ता आहे. त्यानंतर त्यांनी बल्क वोटर आणि सिंगल ॲड्रेस, म्हणजे एकाच ॲड्रेसवरती, म्हणजे तुमचं माझं घराचा एक ॲड्रेस आहे, एक रूमचा ॲड्रेस आहे आणि याच्यावरती तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास माणसांची नावं त्या घरावरती त्या रूमवरती दाखवली गेलेली आहेत, अशा पद्धतीचे तो वोटर आहेत. आणि चौथा मुद्दा आहे इनव्हॅलिड फोटोज, म्हणजे एकतर त्याच्यावरती फोटोच नाहीये किंवा असला तर एकदम बारीक करून टाकलेला आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने फोटो त्या एकंदर वोटर लिस्टमध्ये त्या सगळ्या माणसांचे दिसत आहेत. आणि असे साधारणपणे चार हजार एकशे बत्तीस लोक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फॉर्म सिक्सचा चुकीचा वापर करण्यात आलेला आहे. फॉर्म सिक्स कशासाठी असतो तर नवीन वोटर्ससाठी असतो, जे सतरा अठरा अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, वीस बावीस तेवीस वर्षापर्यंतच्या मुलांसाठी असतात. मात्र त्या फॉर्म सिक्सचा चुकीचा वापर कसा झालाय हे राहुल गांधींनी या सगळ्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. ते टप्प्याटप्प्याने आपण सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला दिसतोय की सगळ्यात पहिल्यांदा राहुल गांधींनी काय सांगितलं तर डुप्लिकेट वोटर्स कसे ओळखायचे, तर त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की त्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक व्यक्ती जी तुम्हाला आता सध्या दिसतीये समोर, तर ह्या व्यक्तीचे एक नाही दोन नाही तर तब्बल चार चार ठिकाणी चार चार बूथवरती त्याचं मतदान आहे. काही ठिकाणी त्याचं पत्ता पण सेम आहे, नाव पण सेम आहे, मात्र ती एक व्यक्ती एक नाही तर चार चार मतदारसंघामध्ये चार चार बूथवरती जाऊन मतदान करत असेल तर असे फेक वोटर्स मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यात आलेले आहेत, डुप्लिकेट वोटर्स निर्माण करण्यात आलेले आहेत आणि मतदानाचा टक्का वाढवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. असे अकरा हजार नऊशे पासष्ट वोटर आहेत, त्यांची नावं त्यांचे फोटो सुद्धा त्यांनी दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी विशेष म्हणजे दाखवलं तर एक नाही तर अशी मोठीच्या मोठी गट्टा आहे आणि तो गट्टा सुद्धा नावानिशी त्यांनी प्रेस समोर रिलीज करण्याचं काम केलं, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्यानंतर राहुल गांधींनी काय केलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंगल ॲड्रेसच्या संदर्भानं, म्हणजे एकच पत्ता आहे आणि त्या एका पत्त्यावरती वेगवेगळी माणसं राहताना दिसतायत, तर ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी काही रूम सुद्धा दाखवल्या, म्हणजे ही एक खोली दिसते तुम्हाला सगळ्यांना समोर, ज्याच्यामध्ये ऐंशी माणसं या एका घरात राहतात असं दाखवलंय, तर दुसऱ्या बाजूला शेहेचाळीस माणसं या दुसऱ्या एका घरात राहतात असं दाखवलंय. मात्र ज्या वेळेला राहुल गांधी सांगतायत की त्यांची टीम त्या घरांपर्यंत जाते, त्या ठिकाणी जाते, चौकशी करते, त्यावेळेला तिथं ऐंशी मधला एकही माणूस राहत नाही हे निदर्शनास येतं, शेहेचाळीस मधला एकही माणूस राहत नाही हे निदर्शनास येतं. मग ही सगळ्यात मोठी म्हणजे झोल म्हणू शकतो, लोकशाहीमध्ये एक चोरी म्हणू शकतो, ती इथं होताना दिसतीये असं त्यांचं मत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट सांगितली की चुकीच्या पद्धतीनं फोटो वापरून, म्हणजे काही अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत की एकच फॉर्म आहे, एकच व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या नावाने अनेक फॉर्म भरले गेलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला काही व्यक्तींचे नुसतं असे बारीक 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 फोटो टाकण्यात आलेले आहेत, त्यांचा पत्ता नाही, ऍड्रेस नाही, काही नाही, अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं माहिती भरण्यात आलेली आहे. फॉर्म सिक्सचा वापर जो झालेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. फोटोंच्या बाबतीत त्यांनी दाखवलं की चार हजार एकशे बत्तीस लोक जी आहेत तर त्या चार हजार एकशे बत्तीस लोकांचा चुकीच्या पद्धतीचा डाटा भरलाय, चुकीचे फोटो लावलेले आहेत, चुकीचे ऍड्रेस वापरलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला फॉर्म सिक्सचा जर डेटा बघितला असेल तर तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव लोक ही चुकीच्या पद्धतीनं फॉर्म सिक्सचा वापर करताना दिसत आहेत. म्हणजे फॉर्म सिक्स काय असतो तर अगदी सोळा सत अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस वर्षापर्यंत आपल्याला फॉर्म सिक्सच्या माध्यमातून नवीन मतदार म्हणून नोंदणी करता येते. भाजप सरकार किंवा मोदी पण सांगतात की आमच्या बरोबर युवा मतदार आहेत, मात्र त्यांनी काही दाखले दिले की सत्तर वर्षाचे, ऐंशी वर्षाचे, नव्वद वर्षाच्या महिला असतील, पुरुष असतील यांना न्यू वोटर्स म्हणून दाखवलं जात असेल तर याच्यामध्ये सुद्धा चोरी आहे, हे अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. असे तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव मतदार आहेत, एकच ऍड्रेस आहे, एकच पत्ता आहे आणि त्या एकाच पत्त्यावरती अनेक लोक राहताना दाखवलेली आहेत. घर नंबर शून्य दाखवला अनेक ठिकाणी आणि त्या घर नंबर शून्य वरती पन्नास पन्नास शंभर शंभर माणसांची नावं तिथं दाखवलेली आहेत. एक तर त्यांनी जाहीरपणे दाखवलं की काही नावं इतकी फेक आहेत, म्हणजे ही व्यक्ती तुम्ही समोर बघू शकताय, त्याच्या फादरचं नाव काय लिहिलंय, D F O I G A I D F. म्हणजे अशा पद्धतीचं नेमकं कुठलं नाव भारतामध्ये एखाद्या वडिलांचं असू शकतंय, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागतो. त्यानंतर दुसरं पण एक तुम्हाला दिसू शकतात, अशी अनेक नावं आहेत की ज्यांची डुप्लिकेट नावं आहेत, डुप्लिकेट पॅरेंट्सची नावं आहेत आणि अशा पद्धतीचा डेटा इथं आपल्याला सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. म्हणजे आज राहुल गांधी जे बोलत होते ते राहुल गांधी बोलत असताना त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स होता, राहुल गांधी बोलत असताना त्यांच्याकडे पुरावे होते आणि कुठलीही गोष्ट अधांतरी नव्हती. आणि ज्या वेळेला एखादा व्यक्ती पुराव्यानिशी बोलत असतो त्यावेळेला तिथं विश्वास टाकलाच पाहिजे असं वाटतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं की लोकसभा झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असतील किंवा विरोधी आघाडी जितक्या होते सगळ्यांना बहुमत मिळालेलं होतं, चांगल्या सीटा आलेल्या होत्या. मात्र त्याच महाराष्ट्रामध्ये पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये पाच वर्षात जेवढे मतदार वाढले नव्हते तेवढे जवळपास एक कोटीहून अधिक नवीन मतदार नाव नोंदणी करताना दिसायला लागतात. तर हे सगळ्यात मोठं धोक्याचं होतं, हे त्यांनी दाखवलं. मग ते एक कोटी मतदार नेमके कसे असतील, कुठले असतील, अशा पद्धतीनं जर पडताळणी केली तर निश्चित समोर येऊ शकतात शकते शकतात. इतकंच काय तर आपण सगळ्यांनी बघितलं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास एक कोटी जेव्हा मतदार वाढतात त्यावेळेला एका मतदारसंघामध्ये एक लाख चुकीचे फॉर्म असू शकतात विधानसभेच्या. तर महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये नेमकं काय काय झालेलं असेल, कुठं कुठं फेरफार झालेली असेल, इलेक्शन कमिशन एका पेनड्राईव्हमध्ये डेटा द्यायला तयार होत नाही, अशा पद्धतीने एका विधानसभेची सात सात फुटाची गट्टी जर देत असेल तर नेमकं काय होणार आहे? या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाहीची अशी खिल्ली उडवली जातीये का, हा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित केला गेलेला आहे. आणि मला वाटतं हा प्रश्न विचार करायला लावणारा आहे. खरंच आपल्या देशामध्ये पूर्वी जसं राहुल गांधींनी सांगितलं की जेव्हा कागदावरती चिठ्ठ्यांवरती मतदान व्हायची त्यावेळेला एका दिवसात एका वेळेला संपूर्ण देशभरामध्ये मतदान व्हायचं. आता आपण डिजिटल झालो, इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स आल्या, आता बॅलेट पेपरच्या जागी ईव्हीएम मशीन आलेली आहे. मात्र तरी सुद्धा आपल्या इथं निवडणुका चार चार पाच पाच टप्प्यांमध्ये का घेतल्या जातात? म्हणजे पूर्वी एका टप्प्यात देशात निवडणूक व्हायची, मात्र आता पाच पाच टप्पे महाराष्ट्रामध्ये झाले, इतर राज्यांमध्ये लोकसभेसाठी झाले, हे का घ्यावे लागतायत? तिथं काही सिस्टम बदलायची असते का? हा प्रश्न निर्माण झालेला आहे. निवडणूक आयोगानं त्यावेळेला सांगितलं की पाच नंतर मोठ्या प्रमाणात मतदान झालं, मात्र राहुल गांधी सांगतात की आमचे तिथे सदस्य जे जे होते त्यांनी सांगितलं की अशी कुठलीच गर्दी पाच नंतर नव्हती वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये. मग पाच नंतर जे मतदान वाढलं ते नेमकं कोणाच्या माध्यमातून वाढलं, कसं वाढलं, त्याचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही डिस्ट्रॉय करताय. मग ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर निश्चितच प्रश्न उपस्थित होतात, ते राहुल गांधींनी उपस्थित केलेले आहेत. या प्रश्नांच्या संदर्भाने मंडळी तुम्हाला काय वाटतंय? हे प्रश्न रास्त आहेत का? इथं खरंच निवडणूक आयोग जे आहे ते चुकीच्या पद्धतीनं वागतंय का? काही ठराविक पक्षांची बाजू घेतंय का? राहुल गांधींच्या या मतांबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.